या दुबईच्या ट्रायल रन ट्रायथलॉन ही तुमचा एक्सपिरियन्स कसा होता? कारण अनेक रन्स तुम्ही या महाराष्ट्रात केलेले आहेत, दुबईमध्ये पण.
अ, दुबई या ठिकाणचे स्पर्धा जी होती टी हंड्रेड, या स्पर्धेत आम्ही अ, पुणेकरांच्या वतीनं तिथं सहभागी झालो होतो आणि मा केंद्र शासनाचे जे आहे फिट इंडिया मुवमेंट, या मुवमेंटला प्रतिसाद देऊन आमचे कोच विजय गायकवाड सर आहेत, यांनी यामध्ये आम्हाला सहभाग घेण्यासाठी प्रेरित केलं. यामध्ये पुण्यातून आम्ही चौघजण गेलो होतो, म्हणजे विजय गायकवाड सर, मी स्वतः, माझा चिरंजीव गौरांग, त्याचबरोबर अ, सुनील ढाकणे, असे चौघं त्या ठिकाणी पार्टिसिपेट झालो होतो. आणि दुबई या ठिकाणचं वातावरण खूप छान होतं, जेणेकरून आम्हाला स्पर्धा करताना खूप चांगल्या प्रकारे अ, चांगल्या वेळेत पूर्ण करता आली. आणि दुबईमधील स्वच्छता वगैरे याचा इतका चांगला या गोष्टीवरती परिणाम झाला की तिथली डिसिप्लिन निश्चितच वाखण्यासारखी आहे.
पुढचा टप्पा काय?
पुढचा टप्पा हा वेट अँड वॉच, आपण लवकरच या- त्यासाठी पुढचा टप्पा झाल्यानंतर भेटू.
तर पिता पुत्रांची ही कामगिरी होती. ते मुलगा
अ, हा बरोबर आहे तुमचा प्रश्न.
स्पर्धा आहे.
ॲक्च्युली आम्हाला दोघांना हा इव्हेंट एकत्रित करायचाच होता. मागील दीड दोन वर्षापासून ह्याची तयारी चालू होती आणि या इव्हेंटसाठी सहा महिन्यापासून तयारी चालू होती. तर पाठे य- अपयश ही यशाची पहिली पायरी असते असं म्हणतात. तर मी सुद्धा पहिल्यांदा ज्यावेळेस आयर्नमॅन करायला गेलो त्यावेळेस पहिल्यांदा झालं नव्हतं. आपण मागच्या वर्षी माझ्यासोबत होता, त्यावेळेस तिथल्या वातावरणाला याला करता आलं नाही, त्यावेळेस माझं पूर्ण झालं. तर आपल्या मागच्या ज्या चुका झालेल्या आहेत त्या सुधारण्याची जिद्द आणि ते हे जो आपला गोल आहे तो पूर्ण करण्याची जिद्द अपयशातूनच मिळते. आणि त्यामुळं असं काही दडपण वगैरे नव्हतं. हे करताना मनामध्ये एक आम्ही दोघं हे पूर्ण करतोय याचा एक वेगळ्या प्रकारचा आनंद निश्चितच होता. याच्यासाठी तरुणांसाठी याला प्रश्न विचारा, म्हणजे ते त्याच्याकडून योग्य ते उत्तर जातील.
तू सांग.
तुझा कसा होता पहिला?
माझा पहिला अनुभव, मी सगळ्यात पहिले तर पप्पांना thank you म्हणेन की मला त्यांनी बाहेर देशात नेऊन हा दुबई या ठिकाणी त्यांनी ऑपॉर्च्युनिटी दिली करण्यासाठी. आणि अम, आणि अ, हा इव्हेंट करण्यात मला खूप मजा आली. पप्पा माझ्या पाच मिनटं पुढे होते रनिंगच्या टाईममध्ये, दोन तीन किलोमीटर पुढे होते. तर मग माझ्या डोक्यात आलं की आपण एकत्र फिनिश करून. मी पप्पांना म्हणलं की तुम्ही थोडे स्लो व्हा, मी येतो मागून आणि आपण एकत्र फिनिश करू, व्हिडिओ पण सोबत येईल. आम्ही ते एकत्र फिनिश करताना जेव्हा आम्ही ती लाईन फिनिश केली तेव्हा अंगावरती काटा आला होता आणि खूप भारी वाटलं की सोबत फिनिश झाला आमच्या दोघांचा सेम टाइममध्ये.
तरुणांसाठी.
आणि तरुणांसाठी मी म्हणेन की ट्रायथलॉन हाच इव्हेंट नाही, जे काही त्यांचा स्पोर्ट्स असेल किंवा नसतील जरी करत तरी दिवसातला एक तास तरी काहीतरी त्यांनी वर्कआउट करावा. जिम असो किंवा रनिंग असो किंवा काही ते स्विम करत असतील, सायकल करत असतील, जो काही त्यांचा वर्कआउट आहे त्यांनी प्रत्येकाने केला पाहिजे. सोशल मीडिया ही
पार्टिसिपेट करत होते.
सॉरी
देश
एक हजार.
एकशे अठ्ठेचाळीस देश देशांनी पार्टिसिपेशन केलं होतं या ट्रायथलॉन दुबई टी हंड्रेड दुबईमध्ये. आणि अ, गौरांगची जी पोझिशन आहे याच्यामध्ये त्याच्या एज कॅटेगरीमध्ये तिसरी आलेली आहे. अ, सरांची सेवन्थ पोझिशनला आली त्यांच्या एज कॅटेगरीमध्ये. तो प्रत्येकाची एज कॅटेगरी डिफरंट डिफरंट असते. तर टोटल वेगवेगळ्या इव्हेंटमध्ये टोटल टी टी हंड्रेडमध्ये दहा हजार पार्टिसिपेंट्स ग्लोबली पार्टिसिपेट झालेले होते.
टोटल किती? पाच.
तो त्याच्यामध्ये स्प्रिंट डिस्टन्स असेल, ऑलिम्पिक डिस्टन्स असेल, अ, त्याच्यानंतर या वेगवेगळ्या डिस्टन्समध्ये त्यांनी सर्वांनी पार्टिसिपेशन केले.